महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक संरचनेत कृषी क्षेत्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. राज्यातील सुमारे 50 ते 60% लोकसंख्या प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विविध योजना राबवत आहे. यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजेच पीक विमा योजना, जी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून सुरक्षा प्रदान करते. पीक विमा योजनेची पार्श्वभूमी. भारत सरकारने 2016मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली. या योजनेचा मुख्य उद्देश नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देणे हा होता. मात्र काही वर्षांनंतर या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक समस्या उद्भवल्या. विमा हप्त्याचे वाढते दर, विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाईच्या प्रक्रियेतील विलंब आणि योजनेची मर्यादित व्याप्ती या प्रमुख समस्या होत्या. महाराष्ट्र सरकारची 1 रुपया पीक विमा योजना. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने 2023 व 2024च्या अर्थसंकल्पात एक क्रांतिकारी निर्णय घेतला होता. 1 रुपया पीक विमा योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरला आहे, कारण यामुळे त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी होऊन त्यांना कमीत कमी खर्चात विम्याचे संरक्षण मिळणार आहे. या योजनेची वैशिष्ट्ये बघूया. किफायतशीर विमा हप्ता. शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून पीक विमा घेता येतो. व्यापक कव्हरेज. या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या पिकांसाठी विमा संरक्षण दिले जाते. सरकारी सहभाग. शेतकऱ्यांच्या वाट्याची उर्वरित रक्कम राज्य सरकार भरते. जलद नुकसान भरपाई. नुकसान झाल्यास लवकर भरपाई मिळण्याची व्यवस्था. योजनेचा प्रभाव. 1 रुपया पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांवर सकारात्मक प्रभाव पडला आहे. चालू खरीप हंगामासाठी सुमारे 1,70,67,000 शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. ही संख्या दर्शवते की शेतकरी या योजनेकडे आशेने पाहत आहेत आणि त्यांचा विश्वास या योजनेवर वाढत आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.